गुढीपाडव्याला चुकूनही करू नका ही एक चूक. वर्षभर पैशांची तंगी भासेल आणि घरात सात जन्माचे दारिद्र्य येईल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. नवीन सुरुवात, नवीन संकल्प आणि नवीन ऊर्जा घेऊन येणारा हा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यात भरभराट आणि आनंद घेऊन येतो. मात्र काही गोष्टी या दिवशी करणे अशुभ मानले जातात. विशेषतः आर्थिक दृष्टिकोनातून जर या दिवशी आपण एक मोठी चूक केली तर संपूर्ण वर्षभर त्याचा परिणाम आपल्या आर्थिक स्थितीवर होऊ शकतो. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या दिवशी कोणती चूक टाळावी आणि त्यामागचं शास्त्र काय आहे याचा सविस्तर विचार करूया. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गुढीपाडवा आणि त्याचे महत्त्व. गुढीपाडवा हा चैत्र महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. याच दिवशी भगवान ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली, तसेच भगवान श्रीरामाने लंकेवर विजय मिळवल्याचा हा दिवस मानला जातो. महाराष्ट्रात गुढी उभारून हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी गोडधोड पदार्थ, पान, फूल, नवीन वस्त्र परिधान करणे आणि विशेष पूजा अर्चा केली जाते. याशिवाय आर्थिक दृष्टिकोनातून देखील हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळेच हा दिवस अशुभ न ठरावा यासाठी काही चुका टाळल्या पाहिजेत. ही चूक केली तर वर्षभर पैशाची तंगी येऊ शकते. गुढीपाडव्याच्या दिवशी काही चुकीच्या गोष्टी केल्यास वर्षभर दारिद्र्य, आर्थिक नुकसान आणि अडचणी येऊ शकतात. त्यापैकी सर्वात मोठी चूक म्हणजे कर्ज घेणे किंवा कोणालाही पैसे उधार देणे. एक. गुढीपाडव्याच्या दिवशी कर्ज घेणे का अशुभ आहे? गुढीपाडवा हा नवीन वर्षाची सुरुवात दर्शवतो. या दिवशी तुम्ही कर्ज घेतले तर संपूर्ण वर्षभर तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. आर्थिक शास्त्रानुसार नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी घेतलेले कर्ज वर्षभर वाढत राहते. त्यामुळे शक्यतो या दिवशी कोणतेही कर्ज घेऊ नये. गुढीपाडवा हा चांगल्या गोष्टींसाठी शुभ आहे. जर तुम्ही या दिवशी कर्ज घेतले तर तुम्ही स्वतःच वर्षभराच्या अडचणींचे दार उघडाल.
हा दिवस सकारात्मक ऊर्जेचा असतो आणि कर्ज हे नेहमीच नकारात्मकता दर्शवते. त्यामुळे गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी कर्ज घेणे टाळले पाहिजे. नंबर दोन, गुढीपाडव्याच्या दिवशी कोणालाही पैसे उधार देणे टाळा. या दिवशी पैसे उधार दिल्यास संपूर्ण वर्षभर पैशाची तंगी भासू शकते. गुढीपाडव्याला दिलेला पैसा वर्षभर परत येत नाही असे मानले जाते. आर्थिक उन्नती आणि समृद्धीसाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. त्यामुळे स्वतःच्या घरात पैसा राहणे आवश्यक आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी पैसा घराबाहेर गेला तर लक्ष्मी ही घर सोडते. कोणालाही पैसे उधार द्यायचे असल्यास दुसऱ्या दिवशी द्या. मोठ्या आर्थिक व्यवहारांपासून दूर राहा. उधारी चुकवण्यासाठी हा दिवस योग्य मानला जातो. मात्र नवीन उधारी सुरू करू नये. नंबर तीन, गुढीपाडव्याच्या दिवशी झाडू, तोटी आणि खराब वस्तू बाहेर टाकू नका. गुढीपाडवा हा घरात लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे. या दिवशी झाडू किंवा तोटी बाहेर टाकल्यास लक्ष्मी तुमच्या घरातून बाहेर जाते असे मानले जाते. घरातील जुनी खराब वस्तू टाकण्याचा दिवस संक्रांत, दिवाळी किंवा कोणत्याही अन्य दिवसाला ठेवा. नंबर चार, गुढीपाडव्याला भांडण तंटा करणे टाळा. नवीन वर्षाचा पहिला दिवस हा आनंददायी असावा. जर घरात वादविवाद, राग, अपशब्द यांचा वापर झाला तर वर्षभर घरात तणाव राहतो. या दिवशी शक्यतो कोणालाही कटू शब्द बोलू नयेत. नंबर पाच, गुढीपाडव्याला सकाळी उशिरा उठणे टाळा. गुढीपाडवा हा अत्यंत शुभ दिवस असल्याने सकाळी सूर्योदयाच्या वेळी उठणे शुभ मानले जाते. पहाटे उठून स्नान करून गुढी उभारल्यास वर्षभर सकारात्मक ऊर्जा आणि आनंद प्राप्त होतो. उशिरा उठल्यास आळस आणि नकारात्मकता वाढते. गुढीपाडव्याला शुभ गोष्टी करा. गुढीपाडव्याच्या दिवशी काही चांगल्या गोष्टी केल्यास वर्षभर घरात समृद्धी राहते. नंबर सहा, गुढी उभारावी. गुढी म्हणजे विजयाचे, समृद्धीचे प्रतीक. घराच्या प्रवेशद्वारासमोर गुढी उभारल्यास सकारात्मकता वाढते. नंबर सात, नवीन खरेदी करा. या दिवशी सोनं, चांदी, नवीन कपडे किंवा नवीन वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. नंबर आठ, श्री विष्णू, देवी लक्ष्मीची पूजा या दिवशी करा. या दिवशी विष्णू आणि लक्ष्मीची पूजा केल्यास आर्थिक भरभराट होते. नंबर नऊ, तुपात लाडू, गूळ, नीम खावे. या दिवशी गूळ आणि नीम खाल्ल्यास आरोग्य चांगले राहते. गुढीपाडवा हा वर्षभराच्या सुख समृद्धीसाठी महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी केलेल्या प्रत्येक कृतीचा संपूर्ण वर्षावर परिणाम होतो. त्यामुळे कोणालाही पैसे उधार देणे, कर्ज घेणे, भांडण तंटे करणे किंवा खराब वस्तू टाकणे टाळावे. त्याऐवजी गुढी उभारून पूजा करावी, नवीन खरेदी करावी आणि वर्षभर सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण राहावे. गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी या चुका टाळा आणि संपूर्ण वर्ष आर्थिक समृद्धीने परिपूर्ण करा. आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.